जनतेचा आशीर्वाद आहे विकास कामं केली सगळ्यांनीच पाठिंबा दिला आजिथ आपण बघता भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय असे सगळेच घटक आज इथं मामा आहेत साजूभाऊ आहेत आदरणीय अप्पासाहेब जगदासाहेबांचा मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला दैनिक करत असतील पक्षाचे अध्यक्ष मामा कोकांडे त्यांचे सर्व सहकारी असतील शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील सर्वांच्यामुळंच सर्वांच्या सहकार्य एकटा माणूस काही शक करू शकत नाही सर्वांनी जर सहकार्य केलं सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे मी जनतेला एवढं आवाहन करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे निवडून दिलेला आहे निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये जनतेचा एक सेवक म्हणून काम करण करण्याचा प्रयत्न गणित काय मामाने गणित माझ्यापेक्षा पत्रकार बांधवांनाच माहिती असतं <laughs> आपण जास्त सगळीकडे फिरता आपल्याला सगळं माहिती असतं आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळं लोक म्हणले असत मामाचा प्रचार जास्त झाला त्यामुळं आणि मा, मामा लाडक्या बहिणीने आपल्याला साथ दिली असं तर शंभर टक्के आहेत लाडक्या बहिणी तर तुम्ही तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना तुमच्या लक्षात पत्रकार बंधूच्या कधी कधी आलं नाही आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खंडा दाखवत बसला कुठं काय बसलो खड्डा बिता काय रस्ता तर खड्डा पडतोच ना जो करतोच खंडा पडतो मी खूप वेळा सांभाळत होतो पण तुम्ही लक्षात उलट तुम्हाला लोकांनी माझा खूप प्रचार केला मग तुमच्या पत्रकार बांधवाचं माझा आभार धन्यवाद